नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण ICDS त्याचबरोबर महिला व बालविकास विभागात भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका क्रमांक 14 आहे. जर तुम्ही याच्या अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला पाहून घ्यायचे आहेत. त्यांची लिंक मी काय करेन, आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो किंवा तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन सुद्धा चेक करू शकता. ठीक आहे, पहिला प्रश्न काय बघा इथं, प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा असे कोणत्या कलमात नमूद केले आहे? काय सांगितलंय? प्रत्येक राज्याला महाधिवक्ता असावा असं कोणत्या कलमात आहे असं विचारलंय, किंवा असं विचारू शकता तुम्ही, सरळ सरळ म्हणू शकता की राज्यातील महाधिवक्ता हा कोणत्या कलमानुसार असतो? तर हा कोणत्या कलमानुसार असतो? कलम 165 नुसार असतो. खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यावरती TCSने 4 ते 5 वेळेस प्रश्न विचारलाय, म्हणजे बघा किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, त्याच्यानंतर <clears throat> लक्षात घ्या, हा जो महाधिवक्ता आहे हा महाधिवक्ता काय असतो? तर राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी असतो. म्हणजे राज्यातील सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असा सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू शकतात. मग खाली ऑप्शन देतील महाधिवक्ता, महान्यायवादी, त्याच्यानंतर सरकारी वकील किंवा सरन्यायाधीश, असे काही पण ऑप्शन देऊ शकतात. ठीक आहे, मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता महाधिवक्ता कुठं असतो? राज्याला असतो. आणि केंद्रामध्ये कोण असतो? महान्यायवादी असतो. ठीक आहे, हा याच्यातला फरक लक्षात ठेवा दोन्हीमधला. महाधिवक्ता राज्यासाठी आणि महान्यायवादी कुठं? केंद्रासाठी असतो. ठीक आहे, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं प्रश्न विचारला जातो की राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती कोण करतात? मग राज्याच्या महाधिवक्त्याची नियुक्ती कोण करतात? तर ते राज्यपाल करतात. त्याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो की राज्याचा जो महाधिवक्ता आहे ते होण्यासाठी पात्रता काय आहे? तर पात्रता काय बघा, तर उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होण्यासाठी जी पात्रता आवश्यक आहे तीच पात्रता काय महाधिवक्ता होण्यासाठी आवश्यक आहे. म्हणजे लक्षात ठेवायचं, प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, 2 नंबर, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे खालीलपैकी कोण सदस्य होते? आता ही जी मसुदा समिती आहे मित्रांनो, ही मसुदा समिती एवढी इम्पॉर्टंट आहे, हिच्यावरती तुम्हाला मसुदा समितीवरती आतापर्यंत कमीत कमी 100 वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला आहे. म्हणून तुम्हाला लक्षात ठेवायचं, मसुदा समिती काय खूप महत्त्वाची आहे. बघूया ऑप्शन कोण कोण आहेत बघा. वल्लभभाई पटेल आहे, जवाहरलाल नेहरू आहे, अल्लादी कृष्णास्वामी अय्यर आहे, त्याच्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद, हे 4 ऑप्शन आहेत. मग यापैकी कोण मसुदा समितीचे सदस्य होते? तर अल्लादी कृष्णास्वामी अय्यर हे काय होते? मसुदा समितीचे सदस्य होते. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो, मसुदा समितीची स्थापना कधी झाली?
खूप वेळेस प्रश्न आलाय, मसुदा समितीची स्थापना कधी झाली? मग कधी झाली होती बघा, 29 ऑगस्ट 1947ला. म्हणजे भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर 14 दिवसांनी काय झाली होती? मसुदा समितीची स्थापना झाली होती. तारखेसहित प्रश्न विचारला जातो, म्हणून तारखेसहित लक्षात ठेवा. ठीक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय होते? मसुदा समितीचे अध्यक्ष होते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना काय म्हटलं जातं? आपल्या घटना समितीचे पितामह किंवा जनक म्हटलं जातं. कशामुळे? किंवा घटनेचे शिल्पकार म्हणतो आपण. मग कशामुळे म्हणतो? तर ते ह्या मसुदा समितीचे काय होते? अध्यक्ष होते. ठीक आहे, लक्षातच ठेवायचं. असा मसुदा समितीमध्ये एकूण किती लोक होते? तर एकूण 7 लोक होते. मग त्याच्यामध्ये एक अध्यक्ष आणि 6 सदस्य. ठीक आहे, पण इथं प्रश्न या एकूण 7 वरती विचारलेला आहे की मसुदा समितीमध्ये एकूण किती सदस्य होते किंवा किती लोक होते याच्यावरती. ठीक आहे, मग एकूण 7 जण होते. हे 7 जण कोण होते बघा, लक्षात ठेवायचं. अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि सदस्य लक्षात ठेवा बघा, N Gopalaswami Ayyangar, Alladi Krishnaswami Ayyar, doctor K M Munshi, Syed Mohammad Saadulla, N Madhavrao आणि टी टी कृष्णमाचारी हे सगळे काय होते? मसुदा समितीमधील सदस्य होते. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी पण अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना. मित्रांनो, आपण ICDS म्हणजेच काय तर अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका, त्याच्यानंतर महिला व बालविकास विभाग. आता महिला व बालविकास विभागामध्ये किती पोस्ट महत्त्वाचे आहेत आता बघा, पर्यवेक्षी अधिकारी गट क, त्याच्यानंतर संरक्षण अधिकारी आणि वरिष्ठ लिपिक हे तिन्ही पद महत्त्वाचे आहेत. मग ह्या तिन्ही पदासाठी सुद्धा आपण काय केलेले आहे, अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी सुरू केलेली आहे. ठीक आहे, मग या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय असणार आहे तर या ठिकाणी तुम्हाला TCS पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली काय असेल तर आपली टेस्ट सिरीज असेल. आता आपल्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय काय भेटेल तर तुम्हाला 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर तुम्हाला TCSने घेतलेल्या 100 प्रश्नपत्रिका उत्तरासहित भेटतील. खूप इम्पॉर्टंट असणार या प्रश्नपत्रिका. का तर तुम्हाला माहिती आहे एका प्रश्नपत्रिकेमध्ये किती प्रश्न असतात? 100. म्हणजे तुमच्याकडे TCSने घेतलेले 10,000 अतिशय इम्पॉर्टंट असे प्रश्न असतील. ठीक आहे, त्याचबरोबर याच्यासोबत आपण फ्रीमध्येच अतिशय IMP अशा नोट्स देत आहोत, खूप महत्त्वाच्या नोट्स देत आहोत. मग त्यामध्ये कोणकोणते विषय येतात पहा, मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र व ICDSच्या सुद्धा नोट्स आपण या ठिकाणी तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. ठीक आहे, मग जर तुम्ही एवढ्या सगळ्या मटेरियलचा अभ्यास केला तर तुम्ही परीक्षेमध्ये 170 प्लस मार्क काय या ठिकाणी सहज घेऊ शकता. ठीक आहे, सहज घेऊ शकता. आणि एवढे जर मार्क घेतले तर तुम्ही जिथं फॉर्म भरला तिथं तुमचं सिलेक्शन काय होणार, 100% होणार. ठीक आहे, मग या सगळ्यांची प्राइस किती आहे मित्रांनो? तर फक्त 200 रुपये प्राइस आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा ऑफरनुसार जर तुम्ही आज घेतली तर तुम्हाला ही फक्त काय होणार आहे, 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत? तर गुगल पे असेल, फोनपे असेल. या ठिकाणी आपला नंबर आहे बघा 968991416030. पुन्हा एकदा सांगतो, 968991416030. याच्यावरती तुम्हाला काय करायचं, 149 रुपये पे करायचे आहेत. आणि तुम्ही जे 149 रुपये पे करता त्याचा एक काय करायचा आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे. आणि हा स्क्रीनशॉट काय करायचा मित्रांनो, मला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला आपला हाच नंबर आहे 968991416030. ठीक आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर 2 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला काय केलं जाईल, हे संपूर्ण मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे. एवढं जर तुम्ही केलं तर तुम्हाला दुसरं मार्केटमधलं कुठलंही पुस्तक करण्याची आवश्यकता नाही. परीक्षेला थोडे दिवस आहेत म्हणून तुम्हाला मोजकाच स्टडी करायचा आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू, 3 नंबर. भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते वैशिष्ट्ये ब्रिटिश राज्यघटनेतून घेतलेले नाही? आता काय विचारलंय, घेतलेलं नाही असं विचारलंय. कोणाकडून? ब्रिटिश. ब्रिटिश म्हणजेच कुठली? इंग्लंडच्या राज्यघटनेतून घेतलं नाही असं विचारलंय. बघूया मग. सरकारचे संसदीय स्वरूप, कायद्याचं राज्य, सरकारचे मंत्रिमंडळ स्वरूप आणि समवर्त सूची. तर यापैकी समवर्त सूची आपण काय केलं नाही, ब्रिटनकडून घेतलं नाही. तर समवर्त सूची आपण कोणाकडून घेतलंय, तर ते ऑस्ट्रेलियाकडून घेतलं आहे. लक्षात ठेवायचं, कोणाकडून घेतलं आहे, ऑस्ट्रेलियाकडून घेतलेलं आहे. ठीक आहे. मग बाकीचं इंग्लंडकडून किंवा ब्रिटिश पार्लमेंटकडून काय काय घेतले बघा. सरकारचं संसदीय स्वरूप घेतलंय, याच्यावरती भरपूर वेळेस प्रश्न विचारलाय. त्याच्यानंतर सरकारचं मंत्रिमंडळाचं स्वरूप सुद्धा घेतलंय. त्याच्यानंतर कायद्याचं राज्य खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती MPSC ने स्वतः MPSC ने याच्यावरती प्रश्न विचारलेला आहे की भारताने कायद्याचं राज्य ही संकल्पना कोणाकडून घेतली आहे. त्याच्यानंतर आता TCS नी जी तलाठी भरती झाली त्याला सुद्धा हा प्रश्न विचारला होता की भारतामध्ये कायद्याचं राज्य आपण कोणाकडून घेतलेलं आहे किंवा ती संकल्पना जी आहे कायद्याचं राज्य, ही संकल्पना आपण कोणत्या संविधानातून घेतली आहे, तर कोणत्या ब्रिटिश राज्यघटनेतून आपण या ठिकाणी घेतलेली आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू, 4 नंबर. नारायण मेघाजी लोखंडे यांनी कोणत्या वृत्तपत्रातून कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली? कोणी? नारायण मेघाजी लोखंडे. कामगार चळवळ म्हटलं की सगळ्यात महत्त्वाचं नाव कोणतं येतं, ते येतं नारायण मेघाजी लोखंडे यांचं. ठीक आहे. मग कोणतं वृत्तपत्र होतं त्यांचं किंवा त्याच्या माध्यमातून त्यांनी काय केली, कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडली, तर दीनबंधू वृत्तपत्र होतं. ठीक आहे. आता लक्षात ठेवायचंय, दीनबंधू वृत्तपत्र जे पहिलं होतं सत्यशोधक समाजाचं ते पुण्यातून निघायचं आणि यांचं जे होतं यांचं कुठून निघायचं? मुंबईमधून निघायचं. बघा फरक लक्षात ठेवा, ठीक आहे. यांनी मुंबईमध्ये काय केली होती? दीनबंधूची एक शाखा सुरू केली होती. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नारायण मेघाजी लोखंडे यांनी काय केली होती? कामगारांची देशातील पहिली संघटना स्थापन केली होती. कामगाराची देशातील पहिली संघटना कोणी स्थापन केली होती? ती नारायण मेघाजी लोखंडे यांनी. मग ती संघटना कधी स्थापन केली होती? 1884 मध्ये. कधी? 1884. तिचं नाव काय होतं बघा? बॉम्बे मिल्स हँड असोसिएशन. खूप इम्पॉर्टंट आहे, प्रश्न वारंवार विचारलेला आहे. त्याच्यानंतर कामगार चळवळीचा जनक कोणाला म्हणतात हा प्रश्न सुद्धा विचारला जातो. मग कामगार चळवळीचे जनक कोण आहेत? तर ते नारायण मेघाजी लोखंडे आहेत. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. आणि त्यांच्या कामाबद्दल ब्रिटिश सरकारने त्यांना बघा राव बहादूर आणि जस्टिस ऑफ पीस या दोन्ही पदव्या दिल्या होत्या. आता हे साल लक्षात नाही ठेवले तरी चालेल, पण पदव्या कोणत्या लक्षात ठेवल्या तर हे लक्षात ठेवायचं. राव बहादूर आणि जस्टिस ऑफ पीस या दोन्ही पदव्या काय केल्या होत्या? नारायण मेघाजी लोखंडे यांना ब्रिटिश सरकारने किंवा ब्रिटिशाकडून देण्यात आल्या होत्या. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू, 5 नंबर. लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीत भारतात पहिली टेलिग्राफ लाईन डॅश डॅश ते डॅश डॅश पर्यंत टाकली गेली. मग भारतातली पहिली टेलिग्राफ लाईन कुठून कुठपर्यंत टाकली असं आपल्याला विचारले. मग भारतातली पहिली टेलिग्राफ लाईन कुठून कुठपर्यंत टाकली होती? तर ती कलकत्ता ते आग्रा दरम्यान. खूप इम्पॉर्टंट आहे. कुठपर्यंत? कलकत्ता ते आग्रा दरम्यान टाकली होती. त्याच्यानंतर इथं अजून एक प्रश्न विचारला जातो, भारतात टेलिग्राफची सुरुवात कोणाच्या काळामध्ये झाली? म्हणजे त्यावेळेस व्हाईसराय कोण होता? तर कोण होता? लॉर्ड डलहौसी होता. म्हणजेच लॉर्ड डलहौसीच्या कारकिर्दीत काय झाली होती? भारतामध्ये टेलिग्राफची सुरुवात झाली होती. दोन्ही महत्वाचं आहे, कुठून कुठपर्यंत आणि कोणाच्या कारकिर्दीत किंवा कोणाच्या काळामध्ये झाली. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 6 नंबर. त्याच्या अगोदर मित्रांनो जर तुम्ही अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा. त्याचबरोबर चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण आपण काय करत आहोत, तुमच्यासाठी दररोज एक प्रश्नसंच या ठिकाणी पाहत आहोत. प्रश्नसंच आपला कशाचा असतो या ठिकाणी NG अकॅडमीवरती GKचा असतोय, ज्याच्यामध्ये आपण GKचे 20 प्रश्न घेतो. ते 20 प्रश्न कोणते घेतो तर TCSने विचारलेले 20 प्रश्न घेतो. आता तुमची परीक्षा कोण घेणार आहे? TCS घेणार आहे. म्हणून तुम्हाला परीक्षेमध्ये काय होणार, अशाच पद्धतीचे प्रश्न विचारले जाणार. आणि या 20 प्रश्नापासून आपण काय करतो, जवळपास तुमची 50 ते 60 प्रश्नाची तयारी करतो. मग मला वाटतं महाराष्ट्रातला कुठलाच यूट्यूब असा क्लास नसन की जो तुमच्या 20 प्रश्नातून 50 ते 60 प्रश्नांची तयारी करेल आणि अगदी कमी वेळामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा 6 नंबर, मुंबई सरकारने खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली रेल्वे मंडळाची स्थापना केली? काय विचारलंय? मुंबई सरकारने रेल्वे मंडळाची स्थापना कोणाच्या अध्यक्षतेखाली केली असं विचारलंय. पुस्तकात नाही प्रश्न. प्रश्न कुठं सापडेल तुम्हाला? TCSच्या जुन्या प्रश्नपत्रिकेमध्ये सापडेल. म्हणून तुम्हाला मी काय सांगतोय, तुम्हाला TCSनी जेवढ्या प्रश्नपत्रिका घेतल्यात ना त्या सगळ्या प्रश्नपत्रिका एकदा काय करायच्या, तुम्हाला नजरे खालून घालायच्यात. तुम्ही एकदा त्या प्रश्नपत्रिका नजरे खालून घातल्या ना तर तुमचा 70 ते 80% अभ्यासक्रम काय होतोय, तिथंच होतोय. म्हणून तुम्हाला सांगतो, आपण जे 100 प्रश्नपत्रिका देतोय ना त्या खूप तुमच्यासाठी इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे. मग कोणाच्या अध्यक्षतेखाली केली होती? तर लेफ्टनंट प्रेस्कॉट यांच्या अध्यक्षतेखाली काय केली होती, या ठिकाणी स्थापना केली होती. कशाची? रेल्वे मंडळाची. कोणत्या सरकारने? मुंबई सरकारने. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया 7 नंबर, वर्ष 1820 मध्ये कोणत्या संस्थेने बंगाली मुलींची शाळा कलकत्ता येथे सुरू केली? बघा पुस्तकात आहे नाही, अजिबात नाही. मग कोणत्या संस्थेने केली होती? तर कलकत्ता फिमेल ज्युव्हेनाईल सोसायटी. प्रश्न कोणी विचारलाय? TCS ने विचारलाय. कोणत्या भरतीत विचारला होता? तलाठी भरतीला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी तुम्हाला आता परत फिरून विचारू शकतात की बाबा बंगालमध्ये मुलींची पहिली शाळा कलकत्ता या ठिकाणी कलकत्ता फिमेल जुव्हेनाईल सोसायटीने कोणत्या वर्षी केली? मग कोणत्या वर्षी केली? 1820 ला केली. लक्षात ठेवा. प्रश्नामध्ये साल दिलंय म्हटलं TCS कडे हा डाटा आहे, कदाचित ते इथंच प्रश्न काय करू शकतात, फिरून तुम्हाला विचारू शकतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचं, आपला जो महाराष्ट्र आहे त्याला आपण काय म्हणतो, मुंबई इलाका म्हणायचे. मग मुंबई इलाक्यामधली पहिली मुलींची शाळा कोणी सुरू केली असं विचारलं जातं. मुंबई इलाक्यामधली पहिली मुलींची शाळा कोणी सुरू केली? तर ती अमेरिकन मिशनरी सोसायटीने केली होती. कधी? 1824 मध्ये. लक्षात ठेवायचं. मुंबई इलाक्यामधली पहिली मुलींची शाळा कोणी सुरू केली? तर ती अमेरिकन मिशनरी सोसायटीने. कधी? 1824 मध्ये. आता या ठिकाणी फरक लक्षात ठेवा, इथं मुंबई इलाका आहे आणि जर तुम्हाला प्रश्न विचारला की पुण्यामध्ये मुलींची पहिली शाळा कोणत्या समाज सुधारकांनी सुरू केली, तर त्यावेळेस आपलं उत्तर काय येईल? महात्मा फुले हे आपलं त्यावेळेस उत्तर येईल. ठीक आहे. नाही तर तुम्ही लगेच कमेंट करता, सर पहिली शाळा तर महात्मा फुलेंनी काढली होती, तुम्ही अमेरिकन मिशनरी सोसायटीचं नाव काय घेताय? तर फरक लक्षात ठेवा. यांनी कुठं काढली होती? पुण्यामध्ये. त्यांनी कुठं काढली होती? मुंबईमध्ये. म्हणजेच मुंबई इलाक्यातली सुद्धा काय होती ती पहिली शाळा होती. ठीक आहे.
पुढचा प्रश्न 8 नंबर, ऑपरेशन फ्लड प्रोग्राम कशा संबंधी आहे? ऑपरेशन फ्लड किती प्रश्न येऊन गेले याच्यावरती. मग हा कशासाठी आहे? तर हा वाढीव दूध व उत्पादन व संकलनासाठी हा प्रोग्राम होता. त्यालाच काय म्हणतात बघा, यालाच धवल क्रांती म्हणतात, त्यालाच ऑपरेशन फ्लड म्हणतात, त्यालाच दुग्ध महापूर योजना म्हणतात, धवल क्रांती, त्यालाच श्वेत क्रांती म्हणतात, यालाच पांढरी क्रांती सुद्धा म्हणतात. धवल, श्वेत, पांढरी समानार्थी शब्द आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग लक्षात ठेवायचं ऑपरेशन फ्लड कधी राबवलं होतं? 1970ला. खूप इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती प्रश्न येऊन गेलेले आहेत. ठीक आहे, त्याचं नाव काय दिलं तर बघा, नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट प्रोग्राम अंतर्गत सुरुवातीला किती 10 राज्यामध्ये सुरू करण्यात आलं होतं. आणि याचे जनक कोण होते? तर डॉक्टर वर्गीस कुरियन. बघा, डॉक्टर वर्गीस कुरियन हे काय होते? ऑपरेशन फ्लडचे जनक होते. मग प्रश्न विचारला जातो तुम्हाला, दुग्ध क्रांतीचे जनक कोण? तर कोण? डॉक्टर वर्गीस कुरियन. प्रश्न विचारू शकतात, श्वेत क्रांतीचे जनक कोण? डॉक्टर वर्गीस कुरियन. पांढऱ्या क्रांतीचे जनक कोण? डॉक्टर वर्गीस कुरियन. ठीक आहे, लक्षातच ठेवायचं. त्याच्यानंतर राष्ट्रीय दुग्ध विकास महामंडळाची स्थापना कधी झाली हा पण प्रश्न विचारला जातो. कधी झाली होती? 1965ला. कुठं? आनंद, गुजरात या ठिकाणी स्थापना झाली होती. ठीक आहे, आणि या मंडळाचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर ते डॉक्टर वर्गीस कुरियन होते. खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, तुम्हाला डॉक्टर वर्गीस कुरियन असतील, त्याच्यानंतर हरित क्रांतीचे जनक स्वामीनाथन असतील, यांच्यावरती तुम्हाला वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 9 नंबर, खालीलपैकी कोणते घटक कोकणात मासेमारी व्यवसाय वाढवण्यास कारणीभूत झाले आहेत? दहावीचा जो जुना भूगोल आहे ना महाराष्ट्राचा, त्यातला प्रश्न आहे हा जशाचा तसा. ठीक आहे, हा प्रश्न MPSC ने सुद्धा जशाच तसा विचारला होता, TCS ने सुद्धा काय केलाय, जशाच्या तसा हा प्रश्न विचारलाय. ठीक आहे, मग बघूया, सरळ समुद्र किनारा, विस्तीर्ण समुद्र बुड जमीन, सहकारी संस्था आणि सरकारी आधार. मग उत्तर काय याचं? तर वरीलपैकी सर्व कशाला कारणीभूत आहे? तर कोकणामधील मासेमारी व्यवसाय वाढण्यासाठी कारणीभूत आहे. लक्षात ठेवायचं काय, सरळ समुद्र किनारा आहे, विस्तीर्ण समुद्रबूड जमीन आहे, सहकारी संस्था आहेत आणि सरकारचा सुद्धा काय त्यांना पाठिंबा आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 10 नंबर, खालीलपैकी कोणते वाक्य आर्टिशियन विहिरी संदर्भात सत्य आहे? बघा पुन्हा पुस्तकातलाच प्रश्न आहे, आर्टिशियन विहिरी. मग ऑप्शन काय दिलेत बघूया. ही एक वाळवंटातील कोरडी विहीर आहे, अशा विहिरी नैसर्गिक तेल पुरवतात, या विहिरी नैसर्गिक वायू पुरवतात आणि वरीलपैकी कोणतेही नाही. मग आपलं उत्तर काय या ठिकाणी? वरीलपैकी कोणतेही नाही हे आपलं उत्तर आहे. मग आर्टेशियन विहीर कशाला म्हणतात? तर बघा, जिच्यातील पाणी केवळ स्वतःच्या दाबाने आपोआप काय होतं, भूपृष्ठावर येतं अशी विहीर. अशी विहीर की जिच्यातलं पाणी काय होतं, आपोआप विहिरीच्या वरून वाहतं, तिला काय म्हणतात?
आर्टेशियन विहीर म्हणतात. ठीक आहे. पावसाळ्यात आपल्याकडे होतं की नाही, बऱ्याच विहिरीचं पाणी काय होतं, आपोआप वरून व्हायला लागतं किंवा अगदी गच्च भरतात, तसा हा प्रकार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. पुढचा प्रश्न 11 नंबर, मुंबईतील खालीलपैकी कोणत्या उपनगरास गॅस चेंबर म्हणतात? आता एक लक्षात घ्या, असा प्रश्न जर तुम्हाला लॉजिक लागलं नाही, तुम्हाला प्रश्न माहीत नसला, तुमचा अभ्यास नसला ना, तर थोडं लॉजिक लावायचं. इथं काय आहे, गॅस चेंबर, मग चेंबरहून काय होऊ शकतं बघा, चेंबूर. चेंबूर हेच उत्तर आहे. ठीक आहे, प्रश्न लागून जातात असे. प्राचीन ग्रंथामध्ये मूषक, आळूक आणि कूपक अशी नावे असलेला खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? काय काय नावं आहेत बघा, मूषक, आळूक आणि कूपक. मग कशाला होती ही नावं? तर ही सगळी नावं विदर्भाला होती. पुढचा 13 नंबर, योग्य कथन किंवा कथने ओळखायचे आहेत. काय सांगितलंय, 42व्या घटनादुरुस्तीद्वारे संविधानामध्ये मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली. दुसरं वाक्य काय सांगितलंय, 86व्या घटनादुरुस्तीनुसार संविधानामध्ये 11वे कर्तव्य समाविष्ट करण्यात आलं. मग आपलं उत्तर काय आहे, पर्याय क्रमांक 3, दोन्ही कथने अ आणि ब काय आहेत, बरोबर आहेत, हे आपलं उत्तर आहे. मग तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, प्रश्न विचारलेला आहे TCSने की घटनेमध्ये मूलभूत कर्तव्ये कोणत्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आली, तर कोणत्या, 42व्या घटनादुरुस्तीने. 42वी घटनादुरुस्ती कधी झाली होती, 1976ला. त्याच्यानंतर प्रश्न विचारलेला आहे की घटनेमधील कोणत्या घटनादुरुस्तीने 11वे मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आलं, कोणत्या घटनादुरुस्तीने, 86व्या घटनादुरुस्तीने. 86वी घटनादुरुस्ती कधी झाली होती, तरी 2003ला झाली होती. ठीक आहे, लक्षात ठेवायचं, खूप महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न बघूया. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाचा प्रश्न, मूलभूत कर्तव्य आपण कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतलेत, तर हे सोव्हिएत रशियाच्या घटनेवरून घेतलेले आहेत, लक्षात ठेवायचं. आणि याच्यासाठी एक समिती नेमली होती किंवा कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार आपण मूलभूत कर्तव्याचा समावेश केलेला आहे, तर स्वर्णसिंह समिती. कोणती समिती, स्वर्णसिंह समिती. कधी बघा, 1976ची समिती. ठीक आहे. पुढचा प्रश्न 14 नंबर, कोणत्या घटनादुरुस्तीने पंचायतींना घटनात्मक दर्जा, किती वेळेस प्रश्न रिपीट झाला असेल, पंचायतींना घटनात्मक दर्जा 73वी घटनादुरुस्ती कधी झाली ती, 73वी घटनादुरुस्ती 1992ला झाली. आणि हिची अंमलबजावणी कधी झाली पहा, 24 एप्रिल 1993. तारखेसहित लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न 15 नंबर, भारतातील राष्ट्रीय उत्पन्न मोजताना कोणता कालखंड हे वर्ष मानलं जातं? म्हणजे भारतामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजताना म्हणजे आर्थिक वर्ष मोजताना कोणता कालखंड मानला जातो, तर 1 एप्रिल ते 31 मार्च हे काय आहे भारताचं आर्थिक वर्ष आहे किंवा राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी हे वापरलं जातं. त्याच्यानंतर या ठिकाणी एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, तो म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न समितीवरती. मग राष्ट्रीय उत्पन्न समितीची स्थापना कधी झाली लक्षात ठेवा, 4 ऑगस्ट 1949, 1949 लक्षात ठेवा. वारंवार याच्यावरती प्रश्न विचारलाय. मग ही जी राष्ट्रीय उत्पन्न समिती होती हिचे अध्यक्ष कोण होते? तर PC Mahalanobis हे काय होते? राष्ट्रीय उत्पन्न समितीचे अध्यक्ष होते. याच्यामध्ये 2 सदस्य होते, मग ते कोण होते? DR Gadgil म्हणजे धनंजय गाडगीळ आणि VKRV राव. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू 16 नंबर. भारत सरकारद्वारा प्राध्यापक PC Mahalanobis यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रीय उत्पन्न समितीचे गठन कोणत्या वर्षी केले? बघा प्रश्न इथंच आलाय, राष्ट्रीय उत्पन्न समितीचं गठन कोणत्या वर्षी केलं होतं? तर ते कोणत्या वर्षी? 1949ला, 4 ऑगस्ट 1949. ठीक आहे, कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर प्राध्यापक PC Mahalanobis यांच्या अध्यक्षतेखाली केली होती. ठीक आहे, 17 नंबर, 2011च्या जनगणनेनुसार देशातील लोकसंख्येची घनता किती आहे? घनता विचारली, मग भारताची घनता किती आहे सध्या? तर 382 प्रति चौरस किमी ही काय भारताची सध्याची घनता आहे. महाराष्ट्राची सध्याची घनता किती आहे? 365 आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राचं विचारलं 365 लिहा, भारताचं विचारलं 382 लिहा. त्याच्यानंतर एक लक्षात ठेवा, 2001 नुसार पण प्रश्न विचारला जातो. 2001 नुसार भारताची घनता किती होती? 325 होती. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि ही कितीची आहे? 2011ची आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर जनगणना अजून झाली नाही, आता नवीन जनगणना जेव्हा होईल तेव्हा नवीन आकडे येतील. ठीक आहे, 18 नंबर, कोणत्या प्राण्याचे हृदय सर्वात मोठे असते? हृदय सर्वात मोठं कोणाचं असतं? जिराफ प्राण्याचं असतं. कुठं आढळतं जिराफ जास्त करून? तर हे आफ्रिकाच्या जंगलामध्ये. कसा प्राणी आहे? 100% शाकाहारी प्राणी आहे. ठीक आहे, आणि जमिनीवरील प्राण्यामधला हा काय आहे? सगळ्यात उंच प्राणी सुद्धा आहे. ठीक आहे, 19 नंबर, खालीलपैकी कोणता प्राणी कीटक वर्गात येत नाही असं विचारले. कीटक वर्गात येत नाही असं विचारले. ऑप्शन काय दिलेत बघा, मच्छर, माशी, स्पायडर ज्याला आपण कोळी म्हणतो आणि ढेकूण. तर यापैकी स्पायडर काय होत नाही? कीटक वर्गामध्ये येत नाही. प्रश्न लक्षात ठेवा, जशाचा तसा प्रश्न भरपूर वेळेस रिपीट झालेला आहे. ठीक आहे, पुढचा 20 नंबर, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो? कोणता प्रादेशिक विभाग, सॉरी, कोणता प्रादेशिक विभाग पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये येतो? हे काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. ओके, धन्यवाद मित्रांनो.